नमस्कार भारतीय वायुसेनाच्या सूर्य किरण टीम आणि नाशिक जिल्हा प्रशासन ज्याच्यामध्ये पाठवंधारे विभाग पर्यटन विभाग पी डब्ल्यू डी विभाग पोलीस एन सी सी महसूल विभाग सर्वांचे संयुक्त विद्यमाने नाशिक शहरामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस ची जन्मजयंतीच्या दिवशी तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि त्याच्या ड्रेस रिहर्सल एक दिवस पूर्वी म्हणजे गुरुवार बावीस जा, जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवस सूर्य किरन टीम ची, दोन दिवस या सूर्यकिरण एरोबॅटिक टीमची एक एरोबॅटिक डिस्प्ले जवळपास दोन तासाचा हा एरोबॅटिक डिस्प्ले नाशिकच्या जो गंगापूर धरणाच्या बॅक क्वार्टर आहे त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले नाशिक जिल्ह्याचे सर्व नागरिक आणि महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण या एरोबॅटिक डिस्प्लेला बघण्यासाठी नक्की यावा या एरोबॅटिक डिस्प्लेमध्ये आपले विशेषतः जो युवा आणि युवती आहे त्याला फार मोठा प्रेरणा मिळणार आहे की त्यांनी भारतीय वायुसेनाला त्यांनी आपला अप, करिअर त्या ठिकाणी सेवा देताना देशाची सेवा देताना त्यांनी त्या ते ठिकाणी स्वतः म्हणजे मन, नोंद करून घ्यावा या डिस्प्ले डिस्प्लेमध्ये भारतीय वायुसेनाचे बेस्ट फायटर पायलट्स त्याची निवड या सूर्यकिरण एरोबॅटिक टीम मध्ये करण्यात येते आणि ते बेस्ट फायटर पायलट्स ते त्यांची कार्यकुशलता या ठिकाणी दर्शवणार आहे नाशिकसाठी या ऐतिहासिक क्षण आहे एवढा मोठा डिस्प्ले कधीही याचे पूर्वी नाशिक मध्ये करण्यात आलेला नाही आणि माझी सर्वांना विनंती आहे की या एरोबॅटिक साठी आपण सहपरिवार सा या कार्यक्रमासाठी आवर्जून बावीस अथवा तेवीस तारीखला आपण उपस्थित राहावा काही शाळेचे येत आहे त्यांच्यासाठी पण स्वागत आहे याच्यासाठी असलेले आपला जो स्लॉट या सीट म्हणजे बुक करून घेण्यासाठी आपण नाशिक जिल्हा प्रशासनाच्या वेबसाईट जो आहे संकेतस्थळ जो आहे नाशिक डॉट एन आय सी डॉट इन नाशिक डॉट जीओ डॉट इन या संकेतस्थळावर नाशिक डॉट जीओ डॉट इन या संकेतस्थळावर लिंक उपलब्ध आहे त्या ठिकाणी जाऊन आपण आपला जो सिटिंग आहे ते त्या आपण बुक करून घेऊ शकतो माझी सर्व नाशिककरांना नाशिक जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की या एरोबॅटिक डिस्प्लेचा खरा आनंद घ्यावा इथून इथून तु, प्रेरणा घ्यावा आणि प्रजासत्ताक दिवसाच्या निमित्ताने या एरोबॅटिक डिस्प्ले प्रतिदिवस जवळपास तीस हजार लोकांसाठी नियोजन करण्यात आलेलं आहे यामध्ये विभिन्न प्रकारचे झोन्स जो एअरफोर्स चे विभिन्न स्कॉ स्क्वॉड्रन चे नावावर देण्यात आलेले आहे ते विभिन्न प्रकारचे झोन्स या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे या एरोबॅटिक डिस्प्ले मध्ये आपण येणार आहे त्या ठिकाणी पाणीच्या शौचालयाची आणि बसण्याची व्यवस्थाची परिपूर्ण सुविधा आहे पार्किंगची व्यवस्था आहे आणि एक स्वच्छ सुंदर वातावरण मध्ये सेफ <coughs> वातावरण मध्ये आपल्या या एरोबॅटिक डिस्प्ले बघताय सुरक्षेच्या <coughs> कारणासोबत एअर शो आहे याच्यासाठी एअर शो मध्ये भारतीय वायुसेना आणि पाटबंधारे विभागांनी एक्सटेन्सिव्हली डिस्कशन केलेला आहे नो फ्लाय झोन जो आहे धरणाचे जो रेंज जो आहे त्या ठिकाणी नो फ्लाय झोन पण जाहीर करण्यात आलेला आहे एअर एअरक्राफ्टचं जो मुवमेंट आहे ते पॅर्ल टू द डॅम असा ठेवण्यात आलेला आहे सो दॅट कुठल्याही प्रकारचा धोका आपल्या धरणाला होणार नाही एनिवेज हे जो एअरक्राफ्ट आहे ते लाईट वेट एअरक्राफ्ट आहे आणि त्याच्यासोबत जो फायटर पायलट्स जो या एअरक्राफ्टला म्हणजे उडवणार आहे ते सगळे भारतीय वायुसेनेचे बेस्ट पायलट्स आहेत त्यांनी फार एक्सपिरियन्स्ड पायलट्स आहे या सगळ्या गोष्टीची खबरदारी घेण्यात आलेली आहे स्वच्छताची खबरदारी घेण्यात आलेली आहे सो दॅट कुठल्या प्रकारचे पक्षी त्या भागामध्ये येणार नाही आकर्षित होणार नाही आणि सगळे प्रकारची स्वच्छता बसण्याची व्यवस्थित नियोजन शौचालयाचे नियोजन व्यवस्थित जेवण्याची जेव जेवण आणि चाय नाश्त्याची सोय प्रत्येक बाबीची आपण त्या ठिकाणी सुविधा करण्यात आलेली आहे आपला प्रयत्न या आहे की ज्या काही व्यक्ती या ठिकाणी आले त्याला अतिउत्तम सुविधा या ठिकाणी मिळाला पाहिजे ज्येष्ठ नागरिक लहान मुलं दिव्यांग व्यक्ती सगळ्या लोकांनी या शोमध्ये यावा आणि आपण तेवढा गॅदरिंग करू जेवढी जेवढी क्षमतेने आपण त्याला आपण हँडल करू शकतो त्या एक मोठा हे आहे क्राऊड मॅनेजमेंट आपल्यासाठी प्रचंड महत्त्वाचे आहे बिकॉज याच्या आधी जो काही एरोबिक शो आ, भारत भारत देशामध्ये विभिन्न ठिकाणी झाले त्या ठिकाणी गर्दीमुळे विभिन्न प्रकारचे त्रास लोकांना सहन करावा लागला अशी परिस्थिती नाशिक शहरामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये होऊ नये याच्यासाठी विभिन्न म्हणजे योग्य नियोजन करण्यात येत आहे